नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत 6:45. आता मी उठलेले आहे. तर उठते आणि किचनच्या खोलीतले लाईट लावते आधी. आणि माझ्या आधी माझे मिस्टर उठलेले आहेत आणि त्यांचा शाळेचं काहीतरी चाललेलं आहे. मग ते हॉलमध्ये अभ्यास त्यांचा करत होते. मी उठल्या उठल्या बाहेर आले तर बाहेर उजडलं होतं, थोडं थोडं दिसतंय आता बाहेर, तुम्ही बघू शकता. म्हणजे उजेड पडलेला आहे बाहेर. ही आमची गल्ली आहे. तर आता मी आतमध्ये जाते आणि घरातून झाडू मारायला घेते. तर पहिलं माझं असंच असतं. आणि काल रात्री मी भांडी घासली नव्हती, भांडी घासायला कंटाळा आला, मग मी ठेवून दिली. तर ती भांडीसुद्धा घासायची आहेत.
तर आता इथे भांडी झाली, लादी झाली, आंघोळ झाली. आंघोळ करून मी आता आलेली आहे. आता फक्त
सकाळचं माझं स्किन केअर रुटीन करते. नंतर मग मला उपवासाचे डोसे बनवायचे आहेत. मग मुक्ताचं आवरून कपडे मशीनला लावायची. मग झालं माझी काम आहे दिवसभर सकाळचं. तर आज मी तुम्हाला आहे ना सकाळी दिवसभर मी काय करणार आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते दाखवणार आहे. तर आता इथं पटकन मी तुम्हाला माझं स्किन केअर सांगते. पहिलं टोनर घेतलं, टोनरने पूर्ण चेहरा पहिला पुसून घेतला. त्याच्यानंतर मी ते मॉइश्चरायझर घेतलं, ते लावून घेते. ते चांगलं चेहऱ्यामध्ये मुरल्यानंतर ते लावल्यानंतर मी चांगलं मसाज करेल माझ्या चेहऱ्याचा. ते मुरल्यानंतर मी ते सनस्क्रीन घेईल, ती लावेन. त्याच्यानंतर पावडर लावेन, लिप बाम लावेन. झालं. असंच दररोजचं माझं सकाळचं रुटीन असतं. हे करून झाल्यानंतर मी लगेच जेवण बनवायला घेईल. म्हणजे 9 वाजता मिस्टरांना घरातून बाहेर पडायचं असतं, 8:45लाच. तर मग पटकन डोसे चटणी व्हायला पाहिजे. मग हे झाल्यानंतर लगेच मी डोसं बनवायला घेईल. रात्रीच मी साबुदाणा आणि भगर असं भिजत घातलेलं होतं. मग ते आता स्वच्छ धुईल आणि नंतर मिक्सरला वाटून घेणार आहे. तर आता इथे माझं रुटीन, माझं सकाळचं स्किन केअर रुटीन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तर दररोज मी वऱ्याचे तांदूळ आणि शाबू तांदूळ ज्यावेळेस मिक्सरला लावते तर त्याच्यामध्ये थोडं दही टाकत असते. तर आज दही नाही आहे माझ्याकडे, दही सांगायला मी विसरले. तर आज बिना दह्याचंच मी करणार आहे. तर बघू, पहिल्यांदाच करते बिना दह्याचं, तर होत आहेत की नाही ते बघणार आहे. झालं तर ठीक, नाही तर मग त्यांना दही आणायला पाठवेन. तर आता उशीर पण झाला आहे, ते म्हणतायत की मला टाईम नाही जायला, जसं असेल तसं बनव. तर मी आता इथे पटकन चटणीची पण तयारी करते. तर खूप घाईघाई झालेली आहे. तर पटकन आता चटणीचं मिक्सरला मी मिरची घेतली, शेंगदाणे घेतले आणि खोबरं घेतलं. बस एवढंच उपवासाची चटणी, दुसऱ्या ह्याच्यामध्ये मी काही टाकणार नाही. आणि लगेच आता डोसे पण बनवायला घेते.
तर आज बॅटरमध्ये दही नव्हतं तरी पण खूप छान डोसे झालेले आहेत. पटकन 2 ते 3 माझे डोसे बनवून झालेसुद्धा. चटणीसुद्धा आता मी इथे फोडणीला दिली. आता 2 डोसे हे खाऊन जातील आणि 2 घेऊन जातील. मग नंतर माझं झालं आता पूर्ण सर्व कामे झालेली आहेत. फक्त आता मुक्ताला उठवायची, तिचं आवरायचं आणि तिला शाळेत घेऊन जायचं. पण हे सकाळच्या घाई गडबडीत मला तर कधी चहा प्यायला भेटतच नाही, कधी भेटतो कधी नाही भेटत. तर असं असतंच माझं सकाळचं रुटीन. तर आता इथे डोसे पण मी पटकन बनवून घेते. त्यांना ताट भरून दिलेलं आहे, आता ते खायला बसलेले आहेत बाजूला. लगेच त्यांचा टिफिन भरून घेतला मी.
त्यांचं आवरून ते आता चालले आहेत शाळेत. आता मी माझं आवरते. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कशा प्रकारे उपवासाचे डोसे करता तेही सांगा. 9:10 झालेले आहेत आणि हे चालले. मी त्यांना बाय करायला आलेले आहे इथे बाहेर. तर त्यांना बाय केला आणि मी लगेच घरात गेली. जास्त टाईम थांबले नाही. ते गाडी पुसत होते आणि मी गॅसवरती मग डोसा ठेवला होता. मग तो करपून जाईल म्हणून मी लगेच आतमध्ये गेले. नंतर सर्व कामं झाल्यानंतर मी चहा बनवला आणि मग मस्त चहा गरम गरम पिला. आणि जोपर्यंत चहा पित नाही तोपर्यंत सकाळ झाली नाही असं मला वाटतं. तर आता इथे मस्त कडक चहा बनवला, अद्रक वगैरे टाकून.
तर संध्याकाळचे झालेले आहेत 5:45. आज जेवण जास्त काही करायचं नाही, फक्त भात आणि आमटी करायची आहे. मग मी हिरव्या डाळ आहे, हिरवी मुगाची डाळ, तर ती भिजत घालते. 15 मिनटं मी ते भिजत घालणार आहे. त्याच्यानंतर कुकरला मी तिच्या 3 शिट्या काढून घेईल. तर ही भिजत घालते, त्याच्यानंतर भात घालून घेते.
तर या जेवायला मस्त मुगाच्या डाळीची आमटी केलेली आहे आणि भात आहे. गरम गरमच जेवण आहे आणि या थंडीतून गरम जेवणच बरं वाटतं. तर जेवण थंड झालं की ते बरोबर लागत नाही, एकदम थंड होतं ते. भात आहे आणि ही सकाळची भाकरी आहे नाचणीची, ती मी खाणार आहे. आणि पापड तळले आहेत आणि गाजर आहे. तर असा साधा सिंपल मेनू. तर या जेवायला आम्ही तिघंही तुम्हाला सांगतो, या जेवायला.
Bye bye.